सदिच्छांची ही सोनेरी किरणे पसरो तुमच्या आयुष्यात. दसऱ्याचा हा सुवर्ण क्षण अखंड नांदो तुमच्या जीवनात. शुभमुहूर्ताचा हा दसरा हो आपणास लाभाचा, आपल्या जीवनात बरसो पाऊस सुवर्णांचा. दसऱ्यानिमित्त माझ्या परिवाराकडून सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय विनय राजेंद्र पाटील साहेब, माजी जिल्हा परिषद सदस्य, सौ दीपा राजेंद्र पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्या, राहणार राशिवडे बुद्रुक, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघास गोकुळकडे दूध उत्पादकांनी आपल्या प्राथमिक दूध संस्थेमार्फत पुरवठा केलेल्या दुधाचा अंतिम दूध दर फरक आर्थिक वर्षाच्या शेवटी निश्चित करून तो सणासुदीच्या काळात देण्याची परंपरा आहे. गोकुळतर्फे सातत्याने दूध उत्पादक सभासदांच्या हिताच्या विविध योजना प्रभावीपणे राबवल्या जात असून दूध उत्पादक शेतकरी हेच गोकुळच्या कार्याचे केंद्रबिंदू या भूमिकेवर ठाम राहून संचालक मंडळ जास्तीत जास्त दूध दर देण्यासाठी कटिबद्ध आहे. याच परंपरेतून प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही म्हैस व गाईच्या अंतिम दूध दर फरकापोटी तब्बल 136 कोटी 3 लाख रुपयांची उच्चांकी रक्कम 1 ऑक्टोबर 2025 रोजी थेट प्राथमिक दूध संस्थांच्या बँक खात्यावर जमा केली जाणार असून हीच गोकुळकडून लाखो दूध उत्पादकांना मिळालेली स्नेहपूर्ण दीपावली भेट ठरणार असल्याचे माहिती गोकुळचे चेअरमन नवीद मुश्रीफ यांनी दिली. आर्थिक वर्ष 2024-25मध्ये 1/4/2024 ते 31/3/2025 या कालावधीत गोकुळला पुरवठा केलेल्या म्हैस दुधास सरासरी प्रतिलिटर 2 रुपये 45 पैसे व गाय दुधास सरासरी प्रतिलिटर 1 रुपये 45 पैसे याप्रमाणे दूध संस्थांना अंतिम दूध फरक देण्यात येणार आहे. दूध संस्थासाठी प्रतिलिटर सरासरी 1 रुपये 25 पैसे प्रमाणे प्राथमिक दूध संस्थांच्या नावावर डिबेंचर्स पोटी गोकुळकडे जमा करण्यात येणार आहे. दूध उत्पादकांना हिरक महोत्सवी जादा दर फरक म्हैस दुधास प्रतिलिटर 20 पैसे व गाय दुधास प्रतिलिटर 20 पैसे देण्यात आला आहे व तो दर वरील फरकामध्ये समाविष्ट आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या श्रमावर आणि विश्वासावर गोकुळ फुललेला आहे. गोकुळ संघामार्फत प्रतिवर्षी दिवाळीस अंतिम दूध दर फरक दिला जातो. त्यानुसार यावर्षी संघाने म्हैस दुधाकरिता 66 कोटी 37 लाख 70 हजार रुपये तर गाय दुधाकरिता 45 कोटी 14 लाख 8 हजार रुपये इतका दूध दर फरक व दर फरकावर 6% प्रमाणे होणारे व्याज 5 कोटी 52 लाख 89 हजार व डिबेंचर व्याज 7.80% प्रमाणे 10 कोटी 67 लाख 35 हजार रुपये व शेअर्स भांडवलावरती 11% प्रमाणे डिव्हिडंड 8 कोटी 38 लाख 69 हजार रुपये असे एकूण 136 कोटी 3 लाख रुपये इतकी रक्कम स्वतंत्र दूध बिलातून दूध संस्थांच्या खात्यावर बँकेत जमा केली जाणार आहे. दूध उत्पादक सभासदांसाठी सणाच्या अगोदर गोकुळकडून दिवाळीची गोड भेट आहे, अशी भावना चेअरमन नवीद मुश्रीफ यांनी व्यक्त केली.
गोकुळने प्रतिदिनी दूध संकलनाचा 18,59,000 लिटरचा टप्पा ओलांडला असून दूध विक्रीचे मागील सर्व उच्चांक मोडीत काढून एका दिवसात सणानिमित्त 23,63,000 लिटरची दूध विक्री केली आहे. तसेच सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये दूध पुरवठा करणाऱ्या म्हैस दूध उत्पादकास 60 रुपये 48 पैसे तर गाय दूध उत्पादकास 36 रुपये 84 पैसे इतका उच्चांकी दूध दर अंतिम दूध दर फरकासह मिळाला आहे. संघाची प्रगती साधण्यासाठी प्रत्येक गावामध्ये म्हैस दूध उत्पादनात वाढ होणे आवश्यक आहे. यासाठी म्हैस दूधवाढ कृती कार्यक्रमाअंतर्गत परराज्यातील जातीवंत म्हैस खरेदी अनुदान योजना सुरू असून या योजनेत जास्तीत जास्त दूध उत्पादकांनी सहभागी होऊन जातीवंत म्हैशी खरेदी करून संघाचे म्हैस दूध संकलन वाढवण्यासाठी सहकार्य करावे, असे आवाहन गोकुळचे चेअरमन नवीद मुश्रीफ यांनी केले. यावेळी संघाचे चेअरमन नवीद मुश्रीफ, माजी चेअरमन व ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, अरुण डोंगळे, संचालक बाबासाहेब चौगले, शशिकांत पाटील चुयेकर, किसन चौगले, रणजितसिंह पाटील, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, सुजित मिंचेकर, बाळासो खाडे, मुरलीधर जाधव, कार्यकारी संचालक डॉक्टर योगेश गोडबोले, संघाचे अधिकारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.